तुमचं आत्मपरीक्षण करा. लोकांना नावं ठेवण्यापेक्षा स्वतःच्या, ते हिंदीमध्ये एक वाक्य आहे, कभी अपनी गिरेबान में भी झांक कर देखिए, आपको सबसे ज्यादा अंधेरा वही नजर आएगा. परंतु आम्हाला आम्ही सोडून सगळं दिसतं. आणखीन एक वाक्य आहे, म्हणू नका मला इंग्लिश आडायली इथं, keep your eyes on the star and keep your feet on the ground. तुमचे डोळे कधीही आकाशाकडे ठेवा, तुमचे पाय मात्र जमिनीवर राहू द्या. का? आम्ही या जमिनीतच जायचं एका दिवशी. सुरुवात हीच आहे, शेवटही हाच आहे. मधल्या काळात कितीही पावडर लाली, फाउंडेशन चोळा, पार्लर मध्ये तासोन तास जाऊन बसा, याच्यातला राम निघून गेला ना, पंधरा मिनिटं सुद्धा तुम्हाला कोणी बर्दाश्त करीत नाही. इकडं जाणं, इकडं फोन लावते, चार क्विंटल लाकडं, साडेतीन फूट कापड आणि सगळे नातेवाईक, आणि नातेवाईक ताट गाळून बसलेले असतात. आवरा म्हणतात, आवरा भुका लागली. कोणाचं
नाही रे नाही कुणाचे कोण, नाही रे नाही कुणाचे कोण,
क्या बात है. शंभो टाळ्या वाजवायच्या येतात ना? टाळ्या. नाही रे नाही कुणाचे
नाही रे नाही कुणाचे कोण,
शंभो
नाही कुणाचे कोणी तुझे नव्हे कोण, नाही कुणाचे कोणी तुझे नव्हे कोण. अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे माझे, नाही रे नाही कुणाचे कोण, नाही रे नाही कुणाचे कोण.
हरी बोल. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाची भाऊ कुणाचा, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कोणाचे कोणाचे सगे चोर, कोण कोणाचे सगे चोर. मेल्या मागे देव राहिले, मेल्या मागे देव राहिले, तिथं तीन धागे दोरे नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोण,
नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, कुणाचे कोणी.
नाही कुणाचे, नाही कुणाचे कोण.
आज दरेकर दादा ते आज गदा घेऊन उभे आहेत, काल ताई होत्या. आज ते दोघांनी मिळून बहीण भावडांनी गट्टी केली या. सुंदर सुंदर प्रमाणांचा अभिमान.
जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत काळाचे नाही कोणी, अंत काळाचे नाही कोणी.
जन हे सुखा.